सुटला. खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मोराळकरांच्या मैदानातला गट क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशा गाड्या पळताय. कोण होणार सेमीसाठी पात्र? पड्याला कड्याला सुंदर अशी गाडी पळते. पब्लिक पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा कडेपूरकरांचा वजीर आणि त्यांच्यासोबत धारपुडीकरांचा सुद्धा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा सर्जा. दोन्ही खांदी दोन्ही बैल बाहेर न पळणारी त्यांचा आज या ठिकाणी या मैदानात मिलाप झाला आणि सुंदर अशी गाडी या ठिकाणी गाडी क्रमांक सहा मध्ये सेमीसाठी पात्र झाली. गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न धारपुडी वजीर ग्रुप कडेपूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या लांबलचक अक्कुडाईवर अपसिंगकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाले दावीला पाहला राहुल दादा फडतरे कडेपूर, प्रकाश फडतरे कडेपूर आणि या ठिकाणी निवासभाऊ कडेपूरकरांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह वजीर पळाला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी धारपुडीकरांचा सर्जा पळाला. सुंदर असे गाडी पळवली, अक्कून गाडी सीमीला पात्र.